मस्त झणझणीत दोडक्याचा ठेचा रेसिपी पाहणार आहोत. तर चपातीसोबत भाकरीसोबत अप्रतिम लागतो आणि बनवायला अगदी सोपं आहे, झटपट बनणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे दोडके घेतलेले आहेत, दोडके धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्याचं शिरा काढून घ्यायचा, म्हणजे वरचं जे जाड साल असतं ते काढून घ्यायचं किंवा त्याच्या शिरा काढून घ्यायच्या सुरीने किंवा सोलणी असते त्याने काढून घेतलं तरी चालेल. तर दोडके छान कोवळे आहेत, मोठे दोडके असतील तरी चालतील, फक्त खूप बिया असलेला दोडका नाही वापरायचा, म्हणजे निबर दोडका नाही वापरायचा. तर इथे मी सोलणीने याच्या शिरा काढून घेत आहे. अशा पद्धतीने सर्व दोडक्याच्या शिरा काढून घ्यायच्या. दोडक्याचं साल नाही काढलं, फक्त ज्या शिरा असतात त्या शिजत नाही लवकर म्हणून त्या काढून घेतलेल्या आहेत, कडक असतात म्हणून. तर सर्व दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता सुरीने दोडक्याचे काप करून घेत आहे. आपल्याला हव्या त्या आकारात आपण कापून घेऊ शकतो, पण लहान आकारात कापला तर आपल्याला दोडका ठेचायला सोपा जातो, म्हणून लहान आकारात कापायचा. तर सर्व दोडका मी अशाच पद्धतीने कापून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जर कापून घेतला तर पटकन ठेचला जातो आणि आपल्याला वेळ लागत नाही भाजी बनवायला दोडक्याची किंवा ठेचा बनवायला. तर तर दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी पाटा घेतला आहे. माझा हा पाटा लहान आहे म्हणून मी इथे जसं मावेल तसा दोडका थोडा थोडा घेऊन ठेचत आहे. तुमच्याकडे जर पाटा मोठा असेल तर तुम्ही मोठ्या पाट्यावर जास्त प्रमाणात दोडके घेऊन ठेचू शकता. तर अशा पद्धतीने ठेचायचं आहे, खूप बारीक करायचं नाही, ओबडधोबडच ठेचायचं आहे. खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेचू शकता जर तुमच्याकडे पाटा वरवंटा नसेल तर. तर हे पहा, अशा पद्धतीने दोडका ठेचून घ्यायचा. संपूर्ण दोडका मी असा ठेचून घेतलेला आहे, ओबडधोबड ठेचलाय. यातून आता ठेचल्यानंतर भरपूर पाणी सुटलेलं आहे या दोडक्याला. आता हा ठेचलेला सर्व दोडका मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर असं जाडसर ठेचल्यामुळे छान चव येते दोडक्याच्या ठेच्याला. खूप बारीक ठेचायचं नाही किंवा पूर्ण वाटायचं नाही, मिक्सरवर तर अजिबात वाटायचं नाही, ठेचूनच घ्यायचा, तेव्हाच छान दोडक्याचा ठेचा होतो. तर आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतले. आता हिरवी मिरची आणि लसूण वाटून घ्यायचे. तर भरपूर हिरवी मिरची आणि लसूण घेतलाय मी. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, म्हणजे तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर झणझणीत ठेचा बनवतोय त्यामुळे भरपूर मिरची आणि लसूण वापरायचा. तर मिरची लसूणसुद्धा वाटून घेतली, पाणी न टाकता वाटून घ्यायचे. जर पाट्यावर वाटायचं नसेल तर मिक्सरवर वाटा, पण नाही ना पाणी न टाकता हिरवी मिरची वाटायची आहे, अजिबात पाणी वापरायचं नाही. तर आता मिरची आणि लसूण काढून घेतलेला आहे वाटलेला. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे ठेच्याला. तर गॅसवर कढई ठेवली, दोन ते अडीच पळी तेल टाकले. कढईमध्ये तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकले. जिरं मोहरी तडतडल्यावर त्यामध्ये कढीपत्ता टाकलाय. आता आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे मी चिरून घेतले होते, ते टाकलेत. कांद्यामुळे छान चव येते या दोडक्याच्या ठेच्याला, म्हणून मग मोठे दोन कांदे वापरलेत मी.
आता कांदा लालसर होत तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा खूप करपवायचा नाही किंवा खूप लालसर भाजायचा नाही. असा हलकासा गुलाबी रंग आला किंवा हलकासा लाल रंग आल्यावर त्यामध्ये आपल्याला हळद आणि बाकीचं साहित्य टाकायचं आहे. तर याला हलकासा लाल रंग आलेला आहे. आता हळद टाकलेली आहे. आता हळद टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची. आता जी आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटला आहे पाणी न टाकता ते वाटण टाकलेलं आहे. मंद गॅसवर म्हणजे लो फ्लेमवर आपल्याला ह्याला चांगलं परतायचं आहे. याचा कच्चा वास जात तोपर्यंत, मिरचीचा कच्चा वास जात तोपर्यंत आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मिरची आणि कांदा सर्व व्यवस्थित परतून घ्यायचे. आता कांदा चांगला परतून झाला आहे आणि मिरची लसूणची पेस्टसुद्धा चांगली परतून झालेली आहे. याचा कच्चा वास गेलेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जो आपण ठेचून घेतलेला दोडका आहे तो टाकायचा आहे. तर दोडक्याचा सर्व ठेचा मी टाकलेला आहे. आपल्याला याच्यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. आपण जेव्हा दोडका ठेचतो त्यामधून भरपूर पाणी निघतं आणि त्या त्याच्या ओलसरपणामध्येच आपल्याला हा ठेचा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे ही dodkyachi bhaji शिजवून घ्यायची आहे. बिलकुल पाणी वापरायचं नाही. पाणी न वापरता ही भाजी छान होते आणि पाणी जर वापरले तर व्यवस्थित चव येत नाही. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आपल्याला याला पाणी न टाकता झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. मंद गॅसवर शिजवायचं आहे म्हणजे लो फ्लेमवर. पाणी जर टाकलं यामध्ये तर याची चव अजिबात चांगली लागत नाही. बिना पाण्याचा आपण हा दोडक्याचा ठेचा शिजवायचा आहे. तर झाकण ठेवून मी दहा ते बारा मिनटं लो फ्लेमवर दोडक्याचा ठेचा शिजवून घेत आहे. मध्ये आधी एक दोन वेळा हलवून घ्यायचं, कारण करपू शकतो आपण, पाणी नाही टाकलेलं ना त्यामुळे. तर मी दोनदा हलवून घेतला होता मध्ये. आता झाकण काढून हे पहा, छान याला तेल सुटले, याचा अर्थ हा शिजलेला आहे. जेव्हा दोडक्याचा ठेचा शिजतो तेव्हा असं त्याला तेल सुटतं वरनं. तर बारा मिनटानंतर मी झाकण काढून पाहिलेलं आहे. आता यातलं पाणीसुद्धा आटलेलं आहे, याच्यात अजिबात पाणी शिल्लक राहिलेलं नाही. तर छान असा आपला दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. गरमागरम चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत कशासोबतही छान लागतो. टिफिनला द्यायलाही छान रेसिपी आहे. तर मस्त झणझणीत असा आपला दोडक्याचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.